नमस्कार, SCN न्यूजमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. नाशिक शहराला लागूनच असलेल्या गंगापूर गावाजवळ ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आगळा वेगळा प्रकल्प सुरू झालेला आहे आणि सांगायला आनंद वाटतो की अल्पावधीतच नाशिक शहरासह राज्यभर ह्या प्रकल्पाची चर्चा होऊ लागली. या प्रकल्पातलं जे वैशिष्ट्य आहेत, वेगळेपण आहेत, या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. नाशिकमधील शांतिदूत एज्युकेशन अँड सोशल वेलफेअर सोसायटीतर्फे गंगापूर गावाजवळ जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लबची स्थापना करण्यात आली. ह्या क्लबमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी डे केअर असा एक उपक्रम राबवला जातो की ज्याच्यामध्ये जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबमार्फत नाशिकच्या वेगवेगळ्या भागातील ज्येष्ठ नागरिक संघ असतील, हास्य क्लब असतील, वेगवेगळे सामाजिक मंडळं असतील, ह्या मंडळातील सदस्यांना एकत्र आणून त्यांना संपूर्ण दिवसभरातला विरंगुळा की ज्याच्यामध्ये वेगवेगळे गेम्स आहेत, काहींना गायनाची संधी मिळावी म्हणून कराओकेची व्यवस्था तिथं करण्यात आलेली आहे, सिनेमा थिएटर आहे, भव्य असं वाचनालय आहे की ज्याच्यामध्ये हजारो पुस्तकं ठेवलेली आहेत आणि याच्याशिवाय कॅरम, चेस, अगदी विटीदांडूपासून तर कवड्या, गोट्या, भोवरा असे जे पारंपरिक पूर्वीची जे खेळाचे साहित्य होतं, हे साहित्यसुद्धा या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. या प्रकल्पाचं वेगळेपण असं की ह्या प्रकल्पाची कुठेही आजपर्यंत जाहिरात केली गेली नव्हती. या ठिकाणी भेट दिलेले, संपूर्ण दिवसभरातला विरंगुळाचा क्षण अनुभवलेले जे ज्येष्ठ नागरिक येऊन गेले, हे ज्येष्ठ नागरिकच या प्रकल्पाचा प्रचार आणि प्रसार करत असतात. आणि याशिवाय खूपशा अशा ज्येष्ठ नागरिकांना की ज्यांची मुलं परदेशात आहेत किंवा केअरटेकर नेमल्यानंतर अनेक वेळा अडचणीत आलेले ज्येष्ठ नागरिक की आपल्या अवतीभोवती मदतीला कोणी नाही, अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी याच जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझनमध्ये कायमस्वरूपी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. शिवसुमन आनंदाश्रमच्या निमित्ताने उभ्या राहिलेल्या प्रकल्पामध्ये राज्यामध्ये पहिल्यांदा एक चांगला प्रयोग या ठिकाणी झालेला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आधुनिक पद्धतीने तयार केलेली अतिशय सुंदर घरं या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी राहायला उपलब्ध करून दिलेले आहेत.
छानपैकी ह्या घरासाठी गॅलरी आहे. एका घरामध्ये 2 जणांना राहता येतं. आतमध्ये वातानुकूलित यंत्रणा असेल, 2 फॅनची व्यवस्था आहे. गरम पाण्याची इथं व्यवस्था करण्यात आलेली आहे. स्वतंत्र TV दिलेला आहे. टॉयलेट बाथरूमची कमोडसह जी व्यवस्था आहे ती ह्या रूममध्येच करण्यात आलेली आहे. थोडक्यात काय तर ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या गरजा आहेत ह्या गरजा ओळखून त्यांच्यासाठी आवश्यक असलेल्या सुविधा अशा ह्या घरामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अतिशय प्रशस्त असा 1 एकर असलेला हा परिसर की ज्याच्यामध्ये ही सगळी व्यवस्था उभी करण्यात आलेली आहे. या व्यवस्थेचा भाग म्हणून इथला हिरवाईने नटलेला परिसर, शिवाय या ठिकाणी दररोज येणारे जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांच्या निमित्ताने या ठिकाणी राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विरंगुळ्याची चांगली व्यवस्था इथं उभी राहिली. केवळ वृद्धांना इथं राहण्यासाठीच नव्हे तर एक आपला हक्काचं घर उभं राहावं, एक स्वतःची ओळख आणि स्वतःला राहता यावं अशी छान व्यवस्था इथं उभी केलेली आहे. या ठिकाणी कपडे धुण्याची जी व्यवस्था आहे ती आश्रमामार्फतच केली जाते. शाकाहारी भोजनाची इथं व्यवस्था आहे. सकाळी उठल्या उठल्या चहाची व्यवस्था प्रत्येका ज्येष्ठ नागरिकाला जे इथं राहायला आहे त्यांच्यासाठी आहे. साधारण 9 ते 9:45च्या दरम्यान चहा आणि नाश्त्याची व्यवस्था असते. दुपारी 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये जेवणाची व्यवस्था असते. परत दुपारी 3:30 वाजता चहा आणि नाश्त्याची व्यवस्था असते आणि सायंकाळी परत 7:30 ते 7:45 वाजता भोजनाची व्यवस्था असते. अतिशय प्रशस्त असा हा परिसर की कुठेतरी एखाद्या रिसॉर्टवर आपण थांबलो की काय असा एक आनंद या ठिकाणी मिळतो आणि शहराच्या गोंगाटापासून लांब असलेला परंतु शहरालाच लागून असलेला असा हा विस्तीर्ण परिसर की जिथं खरंच ज्येष्ठांची काळजी घेतली जाते आणि ज्येष्ठांची पुढची वयाची मर्यादा लक्षात घेऊन त्याचा विचार करून या घरांची व्यवस्था इथं झालेली आहे. ज्या ज्येष्ठ नागरिकांना राहायचं आहे स्वतंत्रपणे की जिथं असं शांतता आहे की निसर्गरम्य परिसर आहे, अशी एक छान व्यवस्था इथं उभी राहिलेली आहे. आणखी एक आवर्जून सांगावंसं वाटतं की या ठिकाणी डॉक्टर्स, नर्स, केअरटेकरची व्यवस्था आहे. अलीकडे आपण बघतोय की खूप ठिकाणी केअरटेकरमुळे ज्येष्ठ नागरिक अडचणीत आलेले आहेत. वर्षानुवर्षे आपल्याकडे कामाला असलेल्या केअरटेकरमुळे अनेक ठिकाणी आर्थिक पिळवणूक ज्येष्ठ नागरिकांची झालेली आहे. अशा वेळी एक चांगला पर्याय नाशिक शहरामध्ये जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लबने शिवसुमन आनंदाश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांना राहण्यासाठी उभा करून दिला. आणि माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपल्याही कुटुंबामध्ये काही ज्येष्ठ नागरिक आहेत की ज्यांना कुठेतरी शांततेत एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी राहावंसं वाटतं, तर त्या अशा आपल्या कुटुंबातील सदस्यांनासुद्धा आवर्जून या ठिकाणी राहण्यासाठी म्हणून काही दिवस का असेना थोडा चेंज म्हणून नक्कीच विचार करा. याच्या व्यतिरिक्त अंथरुणाला खिळलेले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, काही जण नैराश्यामध्ये किंवा डिमेन्शियासारखे, पार्किन्सनसारखे आजार आहेत, अशी व्यवस्थासुद्धा या ठिकाणी आहे की त्यांची काळजी इथं घेतलेली जाते. इथं ज्येष्ठ नागरिकांसाठी समुपदेशकाची सुद्धा एक छान व्यवस्था आहे आणि एक आपल्या कुटुंबासारखं एक घरगुती वातावरण या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. राज्यामध्ये अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीची घरं, आधुनिक घरं या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. ज्येष्ठ नागरिकांना आव्हान आहे की एकदा तरी ह्या प्रकल्पाला भेट द्या, ह्या घरांसंदर्भातली माहिती घ्या आणि नक्कीच राहण्यासाठी म्हणून नाशिकच्या गंगापूर गावाजवळ असलेल्या मुक्त विद्यापीठ रस्त्यावरील जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब संचलित शिवसुमन आनंदाश्रमाचा नक्की विचार करा. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.